कोल्हापूर जिल्ह्यातील बांबू उत्पादक शेतकऱ्यांचा केरळ अभ्यास दौरा. आजरा बांबू क्लस्टर फाउंडेशनच्या पुढाकाराने बांबू शेतीच्या विस्तारासाठी महत्त्वपूर्ण पाऊल. नाबार्ड, कृषी विज्ञान केंद्र कणेरी मठ यांचं सहकार्यानं दौऱ्याचं आयोजन. कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा, चंदगड, भुदरगड, गडहिंग्लज आणि कागल तालुक्यातील बांबू उत्पादक शेतकऱ्यांना संघटित करण्यासाठी महत्त्वाचा टप्पा गाठण्यात आला. आजरा बांबू क्लस्टर फाउंडेशन आणि हिरण्यकेशी बांबू ग्रामविकास शेतकरी गटाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना बांबू शेती आणि प्रक्रिया उद्योगात सामावून घेण्यासाठी विशेष प्रयत्न सुरू आहेत. या पुढाकाराला कोल्हापूर नाबार्डचे मुख्य प्रबंधक आशुतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाने आणखी चालना मिळाली आहे. नाबार्डच्या सहकार्याने जिल्ह्यातील बांबू उत्पादक शेतकऱ्यांसाठी केरळ आणि कर्नाटक राज्यातील महत्त्वपूर्ण बांबू उद्योगांचा अभ्यास दौरा आयोजित करण्यात आलाय. 9 डिसेंबर रोजी शेतकऱ्यांची टीम बेंगलोर येथील Indian Wood and Science Technology आणि इपिर्टी या संस्थांना भेट देणार आहे. याशिवाय बांबूपासून प्लायबोर्ड निर्मितीचे तंत्रज्ञान आणि नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ डिझायनिंगच्या बांबू स्टुडिओलाही भेट दिली जाणार आहे. 10 डिसेंबरला केरळमध्ये आयोजित केरळ बांबू फेस्टिवल 2024मध्ये शेतकरी सहभागी होणार आहेत. या फेस्टिवलमध्ये देशभरातील शेतकरी, कारागीर, शास्त्रज्ञ आणि उद्योजक एकत्र येऊन बांबू क्षेत्रातील नवे तंत्रज्ञान आणि संधींबाबत माहितीची देवाणघेवाण करतील. 11 डिसेंबर रोजी केरळ फॉरेस्ट रिसर्च इन्स्टिट्यूटच्या बांबू संशोधन केंद्रांना भेट दिल्यानंतर शेतकरी उराऊ बांबू क्लस्टरला भेट देतील, जे देशभरात बांबू क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे केंद्र म्हणून ओळखले जाते. हा दौरा कोल्हापूर जिल्ह्यातील बांबू शेतीच्या विकासासाठी एक मोठं पाऊल मानलं जात आहे, ज्यामुळं शेतकऱ्यांना नव्या बाजारपेठा आणि आधुनिक तंत्रज्ञानाची ओळख होईल.